महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना Manoj Jarange यांनी या विधानसभेला उमेदवार उभे करणार अशी घोषणा केली आहे. अंतरवाली सभेमध्ये Manoj Jarange यांनी बोलताना देवेंद्र फडणवीस यांचे उमेदवार पाडणार अशी घोषणा केली आहे. Manoj Jarange यांच्या विधानाला देवेंद्र फडणवीस यांनी चोख उत्तर दिले आहे. माझ्या काळामध्ये मी मराठा समाजासाठी अण्णाभाऊ पाटील आर्थिक विकास महामंडळ सुरू केले. त्यामधून एक लाखपेक्षा जास्त मराठा उद्योजक तयार झाले. सारथीच्या माध्यमातून शेकडो मराठा तरुण I P S, I S, M P S C, U P S सीमध्ये पास झाले. मराठा समाजासाठी सगळ्या योजना मी सुरू केल्या आणि एकनाथ शिंदे यांनी त्या योजनांना पुढे जाऊन मजबूती दिली. तरी देखील देवेंद्र फडणवीसांचे आमदार मी पाडणार अशी नाराजी देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. Manoj Jarange यांना त्यांनी आवाहन केले की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांच्याकडून लेखी घ्यावे की ते ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी तयार आहेत. मी जर नालायक असेल तर Manoj Jarange यांनी या तिघांकडून आरक्षण घेऊन दाखवावे.